नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आषाढ महिना सुरू झाला की घरोघरी अशा गुळाच्या कापण्या तिखटपुऱ्या करायला सुरुवात होते. तर आज मी 100% खुसखुशीत होणाऱ्या ह्या गुळाच्या कापण्या दाखवणार आहे व खुसखुशीत होण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी गॅसवर 1 वाटी पाणी व 1 वाटी गूळ मेल्ट करायला ठेवला आहे. गूळ फक्त आपल्याला पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे, पाक वगैरे करायचा नाही. तर इथे चमच्याने हलवून घेतलं आहे व गूळ हा पाण्यामध्ये पूर्णपणे वितळल्यानंतर गॅस बंद केला आहे. तुम्ही गॅसवर न करता असंही वितळवू शकता व तो पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. इथे मोहन मी बनवण्यासाठी 3-4 चमचे तूप गरम करायला ठेवले आहे. तुम्ही तेलाचं सुद्धा मोहन बनवू शकता. नंतर इथे ताटामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, पाव वाटी बेसन पीठ व 2 चमचे रवा. तर कापण्या खुसखुशीत होण्यासाठी इथे रवा मी यूज केला आहे. 2 चमचे रवा घातला आहे. रवा घातल्याने कापण्या आपल्या एकदम खुसखुशीत होतात. सर्व पिठे मी मिक्स करून घेतली आहेत. नंतर इथे याच्यात मी 1 चमचा वेलची पावडर घालणार आहे. काही जण याच्यात सुंठ बडीशेप पावडर घालतात, पण पर्सनली मला आवडत नाही, यासाठी मी इथे फक्त वेलची पावडर घातली आहे. नंतर 1 चमचा खसखस घातली आहे व मोहन पिठामध्ये घातला आहे. मोहन गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचे आहे, नाहीतर हाताला चटका बसू शकतो. चमच्याने व्यवस्थित मिक्स केला आहे व नंतर हे गार झाल्यानंतर आपल्याला हे पूर्ण मोहन पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. मोहन सर्व पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. पाहू शकता पिठाचा आपला कलर चेंज झाला आहे व अशा प्रकारे मुटका होत आहे. तर मोहन हे आपले बरोबर झाले आहे असे समजावे. मूठ होत आहे का हे नक्की चेक करावे. पाहू शकता पिठाचा थोडासा ब्राऊन कलर झाला आहे. नंतर याच्यात गुळाचं पाणी गाळून घेऊन थोडं थोडं मिक्स करत पिठाचा घट्ट गोळा बनवायचा आहे. गुळामध्ये कचरा असू शकतो, यासाठी मी हे गाळून घेतलं आहे व चपातीची कणिक मळतो त्यापेक्षा थोडासा घट्ट आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. गोड पदार्थ म्हटलं की थोडंसं मीठ अवश्य घालावं, जेणेकरून आपला पदार्थ आणखीन चविष्ट बनतो. मी अशा प्रकारे थोडं थोडं गुळाचं पाणी घालून पिठाचा घट्ट गोळा मळून घेत आहे.
पाहू शकता पीठ हे एकदम व्यवस्थित मळून घेतलं आहे. नंतर या पिठाचे मी इथे गोळे बनवून घेत आहे व एकदाच सर्व कापण्या मी इथे बनवून घेत आहे व शेवटी एकदम तळणार आहे. तर 2 वाटी पिठासाठी इथे 4 गोळे तयार होतात व कापण्या बनवताना खसखस ही घातली पाहिजे, कारण खसखसमुळे कापण्या आपल्या चवीला एकदम छान लागतात. तर तेल पीठ वगैरे काही न लावता आपल्याला हे चपाती लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. पाहू शकता या पद्धतीने मी लाटून घेतली आहे व तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापण्याला शेप देऊ शकता. मी या पद्धतीने षटकोनी या डायमंड शेपमध्ये असे कापून घेत आहे. तुम्ही चौकोनी वगैरे तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. अशा पद्धतीने मी इथे सर्व कापण्या बनवून घेत आहे. पाहू शकता जास्त पातळ व जास्त जाडी नाही, या पद्धतीची कापणी आपली तयार होते. हे दिसायला एकदम छान दिसत आहे. कलर देखील गुळामुळे छान आलेला आहे. नंतर मी इथे तेलामध्ये सर्व कापण्या तळून घेत आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे व मिडियम गॅसवर आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. कापण्या अशा खाली न चिकटता लगेच वर आल्या तर समजावं की आपल्या कापण्या एकदम व्यवस्थित व खुसखुशीत होणार आहेत. तर दोन्ही साईडनी व्यवस्थित आलटून पलटून आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. कापण्याला सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूंनी त्या व्यवस्थित तळल्या जातील. तर लहान मुलांना देखील हा एकदम स्नॅक्स मधल्या वेळेत देण्यासाठी चांगला पर्याय आहे. बिस्किटं देण्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीने गुळाच्या साखर न घालता पारंपरिक अशा गुळाच्या कापण्या बनवू शकता. तर या पद्धतीने मी सर्व कापण्या इथे तळून घेत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. मुलांसाठी एक हा हेल्दी स्नॅक्सचा पर्याय आहे.
व व्हिडिओ सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर अजिबात कापण्या बिघडत नाहीत व एकदम खुसखुशीत अशा आपल्या कापण्या तयार होतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्सद्वारे कळवा व व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पाहू शकता आपल्या कापण्याला एकदम छान असा हा कलर आला आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.